नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा. आज मी तुम्हाला सांगणार आहे की किन्नर लोकांकडून अशी कोणती गोष्ट घ्यावी जी घेऊन आपल्याजवळ ठेवावी. शास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीला किती संपत्ती मिळेल आणि त्याचे भाग्य काय असेल या प्रश्नाची उत्तरे त्या व्यक्तीच्या मागील जन्माशी संबंधित आहेत. एखादी व्यक्ती त्याच्या मागील जन्मात जे काही कर्म करते तेच भाग्य किंवा भाग्य त्याच्या नवीन आयुष्यात घडते. अनेक वेळा पैशाच्या कमतरतेमुळे एखाद्या व्यक्तीला अत्यंत अडचणीचा सामना करावा लागतो. यावर उपाय म्हणून ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितले आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कोणताही ग्रह नकारात्मक परिणाम देत असेल तर संबंधित ज्योतिष उपचार करावेत. पैशाशी संबंधित समस्यापासून मुक्तता मिळवण्यासाठी एक खात्रीशीर उपाय म्हणजे किन्नर व्यक्तीकडून पैसे घेऊन ते तुमच्या पर्समध्ये किंवा तिजोरीत ठेवणे. हिंदू धर्मात अशी श्रद्धा आहे की किन्नरांना दिलेल्या दानामुळे शाश्वत पुण्य मिळते. त्यांच्या प्रार्थना माणसाला प्रत्येक संकटातून संकटातून वाचवतात. त्यामुळे किन्नरला पैसे दान केले जातात. जर तुम्हाला पैशाच्या समस्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर किन्नरकडून एक रुपयाचे नाणे घ्या. जर किन्नर तुम्हाला आनंदाने नाणे देत असेल तर ते हिरव्या कपड्यात गुंडाळून आणि तुमच्या पर्समध्ये किंवा तिजोरीत ठेवा. असं केल्याने तुमच्या पैशांशी संबंधित समस्या दूर होऊ लागतील आणि आनंद आयुष्यभर राहील. कोणत्याही शुभप्रसंगी किन्नर आपल्या घरी आशीर्वाद देण्यासाठी येतात. वाहनामध्ये देखील आपल्याला किन्नर लोकांना आशीर्वाद देताना दिसतात. किन्नर लोकांकडून पैसेही मागतात, पण काही लोक त्यांना आनंदाने पैसे देतात, पण काही लोक त्यांना पैसे देण्यास कचरतात. आपण आपल्याकडचे काही पैसे किन्नरला देतो, पण जर पण जर आपण त्यांच्याकडे एक रुपयाही मागितला आणि ते आनंदाने परत केले तर ते आपल्यासाठी ती खूप आनंदाची गोष्ट आहे. असे म्हटले जाते की जर एखाद्या व्यक्तीला आर्थिक अडचणी येत असतील आणि तो एखाद्या किन्नराकडून एक रुपये एक रुपयाचे नाणे घेऊन स्वतःकडे ठेवतो तर त्याची आर्थिक अडचण हळूहळू कमी होऊ लागते. मला असं म्हणायचे आहे की किन्नर आशीर्वाद आपल्यासाठी खूप उपयुक्त आहे. त्यांना दिलेले त्यांना दिलेले आपल्याला कोणतीही कमतरता भासत नाही. जर त्यांनीही आपल्याला बदल्यात काही दिले तर त्यांचे आशीर्वाद आणखी वाढतात. मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. तसेच या व्हिडिओमधील माहितीचा तुम्हाला किती फायदा झाला ते आम्हाला कळवा. मित्रांनो, तुम्ही आमच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुमचे मत आणि सूचना लिहू शकता. मित्रांनो, अशाच चमत्कारिक तोडगे आणि उपायासाठी UmaShekhar aadhyatma चॅनलला पाहत राहा. ओम नमः शिवाय.